राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
नमस्कार. पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांतदादा ठाकुर यांना विजयी करण्यासाठी महायुतीचा धर्म पाळत पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या आदेशाने रायगड जिल्हाध्यक्ष सीताराम कांबळे यांच्या मार्गदर्शनात पनवेल तालुका अध्यक्ष विद्यानंद जाधव व कार्यकर्ते यांच्या धडक प्रचारातून व जनतेने केलेल्या मतदानामुळे प्रशांतदादा यांनी चौथ्यांदा चौकार मारून विजयी झाल्याबद्दल पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे रायगडचे जिल्हाध्यक्ष सीताराम कांबळे, पनवेल तालुका अध्यक्ष विद्यानंद जाधव यांनी लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची शुभेच्छा भेट घेत प्रशांतदादा मंत्री होतील अशी इच्छा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
जय भीम, जय भारत. पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जोगेंद्र कवाडे सर यांच्या महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाने काम केलेलं आहे. पनवेल तालुक्यामध्ये आमचे सहकारी व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी चांगल्या रीतीने या पनवेल तालुक्यामध्ये ग्रामीण विभाग असू द्या, शहरी भाग असू द्या, या सर्व दोन्ही भागामध्ये चांगल्या रीतीने काम केलेलं आहे. या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना मी त्यांचा आभार मानतो आणि प्रशांतदादा ठाकूर हे चौथ्यांदा चांगल्या मताधिकांनी निवडून आलेले आहेत आणि आता त्यांना मंत्रिपद हे नक्की मिळावं अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून इच्छा आहे. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर आमच्या ह्या पक्षाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे आणि महायुतीतील हा एक घटक पक्ष म्हणून मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील महायुतीतील उमेदवारांना भरभरून म मतं मिळाली आहेत. या पनवेल तालुक्याच्या जनतेने प्रशांतदादा यांना खूप मोठ्या मताधिक्यांनी निवडून दिल्याबद्दल या पूर्ण जनतेचे मी आभार मानतो.
जय भीम, जय भारत.